मला पण कळतंय.
सगळं पुरीला देऊन टाकलं. हा, याला लाज नाही वाटली?
काय हो, तुम्हाला काय आमचा विचार नाही आला काय?
हं?
हा? मग तोंड खाली घालून बसलात ते.
या आईचा डंगर जा डंगर जा होते बोतावाने पाहतो आता.
म्हणजे सांभाळायचं आपण आणि त्यांना दुसऱ्याला सगळं प्रॉपर्टी.
हा. हं? कसा भूतवाने पाहतो पाय ना, बामट्याने ऐकतो.
हो.
हा.
आता मुका झालाय ना.
आईचा खातो आता तरी त्याला चाललं नाही. हम्म.
रस्त्याच्या ताटावर.
मी काय म्हणतो, आपण आहे ना गाडी काढायला लावू आणि त्याला उतरून देऊ आपण.
हा, ये बाई,
इथं गाडी लावून जातो.
इकडं पण मी काय बोलत होते, जरा थोडं माणसांमध्ये उतरवलं असतं तर.
हा, या काय जंगल आहे हा. नाही नाही, माणसं.
मागं नाही येणार का म्हातारा?
मी काय म्हणतो, इथंच उतरा.
हा, इकडंच होतं का?
इथंच उतरा.
हा, मग काय इकडंच डोंगरात.
त्या डोंगरावर घेतलं असतं ना जराशी
नाही नाही, साहेब इकडंच बरे चंपे.
हा.
उतर.
डोंगरावर काय कडे लोटतं रे, दादा.
नाही मरू दे बाय.
या बसलात काय?
ए उतर, खेळा उतर.
इकडून
काढा त्यांना बाहेर, निघत नाही बघा.
वाट इकडून वाट.
काढा त्यांना जरा बाहेर.
चल, चादडे ए चादडे, चल इकडे.
चल ये बाहेर.
उतर चादडे, उतर.
उतर ये उतर.
उतर.
उतर रे.
उतर रे डांगऱ्या.
हा?
काठी घे, काठी घे.
गयास का गॅस.
बघा आता फार चालवा
पडशील, काठी घे ना.
मस्त मस्त जिरवली तो आमची.
ना त्यांना, बघा ना. नाटक बघ किती करतायत.
लय जिरवली या ना आता.
हा. नाटक बघा.
आता तुला पाय आता. आता कसे कुताडे चावतील इकडं.
तोंड शिवला का?
हा,
ते म्हणतात ना,
पुढे
येडा.
ते खाली मुंडी पाताळ धुंडी, तसं आहे माणूस हा.
कुठं बाई तुला काय तुला काय तीर्थयात्रेला चालवले म्या चारधामाला.
वय पुढे, वय पुढे, वय
मला वाटलं तिकडे चाललंय काय.
हा, मग चारधामाला चाललं तुला.
पुढे वय.
तुला काय दाखवतो चारधाम आता?
मग
हा हा
वय माग.
आता चार रस्त्यावर बसा, समजलं?
हा. तुला जर पुरेच्या नाव नसतं केलं, तुला पोरं नव्हते का? पोरं नव्हते?
हा, आमची आठवण ना आली, आमच्या
अरे
हा
नातवंडांची आठवण ना आली.
ही तुझी बायको थोडी त्रास द्यायची, मग त्याच्यामुळे रागा राग केलं मी.
हा, मला का बरं नाही सांगितलं त्रास देत होती? हा, आता तो काय ठेवलं आम्हाला?
मग आता
काय ठेवलं रे?
चुकलं बाबा,
हा, चुकलं.
आणि
घरी घेऊन चला मग.
हा, चुकलं चुकलं
75 लाख म्हणजे कमी झाले काय?
सांग रे, सांग रे.
आता. आता चुकलं. ही उपरण्याने फाशी देऊ का तुला काय डांगऱ्या?
हा,
हा.
हा?
तो तळतळाट घेतला आमचं दोघायचं ना.
जातो का, जातो काय?
जाईल जाईल.
ए बाबा, इथं जाऊ नकोस तेवढ्या रस्त्यात, आम्हाला जाऊ दे.
हा.
इकडे इकडे सोड त्याला. निघ निघ.
नको रे, नको नको
नाही नाही, चला चला.
बाय.
नको रे,
जा.
नाही नाही
75
नको रे, नको
ए चादड्या,
लाखाची प्रॉपर्टी दिली.
रे, हे नको
नाही,
हा.
रे, नको.
वय इकडे, वय चाल इकडे जाय.
बस इकडं. त्याच्या काय, त्याच्या कपडे ते आणले काही?
वय पुढं.
त्याच्या लत्ते कपडे आणले का?
कपड्याला ते आहेत ना, थांबा मी सांग.
हा.
काढ काय चंपे, काढ काढ दे तवाला.
काढ, फेक ते तोंडावर.
जर परत घरा का झुकला ना, चांगला छाटून काढील आता. जाऊ दे, लोकांनी मला नाव ठेवू दे. हा, लोकांना काय माहिती हा किती कोडीचं आहे ते.
अजून काय आहे? हा, गतुड आहे.
गतुड आहे ना ते गतुडा काय पाहिजे त्याचं? त्याचे धोत्र बित्र. हा धरे.
घे. हा.
हा नेक, तुला कुठं जायचं तिकडे जाय आता.
जा.
नका रे,
नका नाही.
तवा मी काय नका
नका रे.
नाही, आमची आठवण ना आली ना तेव्हा.
रे म्हणजे तवा तुम्हाला काय बोललो होतो आम्ही का आत्याला वाटा देऊ नका.
हा
बोललो होतो की नाही पप्पा मी?
हा.
काय बोललो होतो? आत्याला आणि त्यांना वाटा द्यायची काही गरज नाही.
पोरीच्या नाव करतो ना की इस्टेट.
अरे ते
हा.
त्यांनी तरी त्या तरी जवळ घेते का तुम्हाला?
पुरीची परिस्थिती.
बोलिता का? बोलिता का तुम्हाला घरी तरी बोलिता का त्या?
आता ते असे निघतील नालायक मला.
पैसे आले किती माजून गेल्या त्या.
पण पुणे चला तर चल.
चाल.
ए, नका रे.
तुम्हाला म्हणलो होतो ना मी आत्याला, आत्याने त्यांना द्यायचं नाही, सांभाळायचं का? पैसे आले तर गेल्या का नाही माजून त्या?
मला वाटलं गरीब आहे त्या.
हा ना.
जाऊ द्या बुवा, त्यांची परिस्थिती सुधरल.
गरीब गरीब, अरे 75 लाख म्हणजे कमी झाले का? हा.
हा.
म्हणजे काय ते आमच्या प्रॉपर्टीवर त्यांना श्रीमंत करायचं का?
आता त्या त्या इथे त्यांच्याकडे गेलो, चहा नाही पाजला.
का बरं त्याला आम्ही दिवाळीला काही घेत देत नव्हतो का? त्याला रक्षाबंधनाला काही घेत देत नव्हतं का?
हम्म.
हा. सांग.
अरे
प्रत्येकात त्यांना लुगडं घे, पैसे दे, त्यांच्या मुलांच्या यांना पैसे दे, प्रत्येक वेळेला दिले.
जाऊ दे, आता चुकलं एवढ्या टायमाला घे.
अजिबात यायचं नाही घरी.
नाही
अहो लोक
नाही.
यायची गरज नाही आता.
म्हणत्या, थांब आई मला बोलते. लोक म्हणत्या बाप दाद्याची प्रॉपर्टी पाहिजे काही ना काही.
हम्म.
हा तो काय कुसळ ठुले.
मग आता काय करावं? काय?
अरे याला याला पत्त्या पायी वाटोळे केलं, बाया पायी वाटोळे केलं.
हा.
हो.
याच्या काय नखरे थोडी होते त्याची. याला बाय काय सांगतो.
हा काय हा काय करायचं माहितीये का?
आणि जे होतं त्याचं पण वाटोळ केलं.
हा.
हा काय करायचं माहितीये का?
हा.
मला लोक सांगायचं गावात ते, काय रे म्हाताऱ्या, मला एक खरं सांग, तू थिएटर घेऊन अच्छा दोन बाया घेऊन बसायचा का?
हा हा.
हा.
बाई, लाज वाटते
मग.
हे खरं आहे का?
मला तर आता.
हा?
तरुणपणात केलं ते गोष्टी सोडून द्या आता.
हा.
तरुणपणात केलं आणि म्हातारपणात हे कांड केलं.
आता
हो.
हा.
हा, हे जर नसतं केले ना उद्योग बरं का म्हाताऱ्या, तर तुला हे दिवस नसते आले.
चांगली जिरवली तो आमची आता.
हा आता आता या का?
जाऊ दे हो, चुकलं माझं.
निघ आता, निघ.
आता या बाय
काय नाही, काय
निघ.
बाजूला आहे,
नाही, काय नाही, काय नाही, आता यायची
नाही नाही.
बाजूला आहे, बाजूला
गरजच नाहीये.
अरे
बाजूला बाय.
ए डळू तू गाडी बसू त्याला इकडं.
हां.
बस.
नाही नाही.
बस. ए चंपे, तू बस ग.
नाही नाही.
तू बस गाडीत, तू
काय?
नाही नाही.
गाडीत बस. तू गाडीत बस आधी.
येऊ दे मला.
ए, इकडं वाय.
येऊ दे मला. मला येऊ दे.
ए, बाय, दात पडला. हा हात उचलायला नको. वय इकडं. वय इकडं.
ए पोरा, येऊ दे ना.
ए बस चल.
बसा गाडीत बसा.
अजिबात नाही.
येऊ दे, येऊ दे.
हा, मरू द्या.
ये.
तू इथंच मर, भीक मागून काय एखाद्या मंदिरात जाऊ.
हा, जाऊ दे, आम्हाला लोकांनी नाव ठेवू दे.
आणि इथं चढ मग रस्त्यावरती, आम्हाला फोन बिन करू नकोस.
ए अरे,
हम्म. बरं झालं बॅग टळली ती. वैताग आला.
काय चुकलं माझं असं? ते पोऱ्याने मला ही सुनबाईना इडं आणून सोडलं आहे रानात, पाणी नाही. आता कनी त्याला गोळ्या पावा लागतील, गोळ्यासुद्धा नाही दिल्या हो. हं, काय करावा? हं, कुणी यायना बी, असं थांबाना बी इथं. हं, चला कोणाला तरी आता कनी रस्त्यावर हात द्यावा. अरे देवा देवा, काय दिवस आणले रे देवा. आ, हम्म. आ, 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 भूक लागली, तहान लागली. हं, कुठे जावा आता? हम्म. हम्म. अरे बापरे.
हं.
अरे दारुड्या असेल रे, जाऊ दे मरू दे.
हं.
दारू नाही, उतरा उतरा उतरा, एक
हं.
चालेल, कपडे तर लई भारी दिसतात.
मिनिट थांबा.
हं.
मग तुम्ही थांबा एकच मिनिट, मला उडी मारू दे.
हळू हळू हळू. ए बाबा, अरे दारुड्या असेल तो.
हं.
ए कोण आहे रे?
हं.
असू द्या, दारुडे असू द्या नाही तर कुणी असू द्या.
हं.
बाबा, ओ बाबा उठा.
हं. हं. हं.
चक्कर आली का?
चक्कर आले सकाळपासून, चहा नाही, पाणी नाही, भाकर नाही.
हो गुगे, पाणी पाणी असलं द्या. हो पाणी पाणी घ्या.
दारू तर पेल नाही ना ते?
नाही हो, म्हातारे वयस्कर आहे राव.
अरे वयस्कर काय दारू पिते नाही का मग?
असू द्या, तुम्ही पाणी तर द्या पहिलं.
थांब, मला तोंडाचा वास घेऊ दे.
हं.
मी दारू नाही पेल, कपडे तर एकदम भारी करतो.
पाणी तर घ्या, त्याला चक्कर आली पहिलं. बाबा तब्येत बरी नाही का तुमची?
नाही बाबा, काय करतो, पोरं सोडून गेले, सुनन पोरं.
ए बाबा, जेवण बिवण.
बाबा तब्येत वगैरे बरी आहे ना?
हा, काची तब्येत बरी बाबा.
काय झालं?
अरे बाबा, सुना मुलं सोडून गेले रे, काय सांगतो.
बाबा मारून घेऊ नका.
बाबा शांत वासा.
<laughs>
कुठे सोडून गेले म्हणजे? अरे बापरे, म्हणजे रोड सोडून गेले का?
इकडे सोडून गेले.
अरे अरे अरे,
च्या मायलं, अरे असे पोरं मी तो जित. बाबा नंबर देता का त्यांचा? मला मला फोन करतो.
ते नंबर जाऊ द्या पहिलं, त्यांना पहिलं पाणी द्या, महत्वाचं त्यांना पाणी पिऊ द्या, मग बघू काय आहे ते आपण.
बाबा पाणी घ्या, पाणी घ्या, शांत हो.
धरा बाबा पाणी घ्या, घ्या पाणी घ्या.
गंगाराम, अरे काय म्हातारपण, अरे कपडे किती मस्त.
चांगल्या घरातलं दिसतंय अजून.
बाबा तर बागायतदार दिसत. बाबा काय बिझनेस आहे तुमचा? शेतकरी आहे ना तुम्ही?
शेतकरी बाबा.
हा
ते माझ्याकडून आहे ना पुरीला काही पैसे दिले,
हा
हा हा.
पोराच्या नावावर जमीन आहे ना अजून.
अच्छा, म्हणजे काय?
घरगुती मॅटर आहे
सुनाना त्यांना काढून दिलं ते आहे ना.
बरं बरं बरं.
म्हणजे तुम्हाला इथं रस्त्यात आणून सोडले तर का?
ते म्हणे घरी आला तर याद राख म्हणे.
ह्याला गुगे कपडे बिपडे सगळे राव काढून टाकून दिले.
हे कपडे तुमचेच आहे का सगळे?
माझे जे सगळे दिले काढून,
अरे हा पायजामा वगैरे, पायजामा, हे तीन गुंडेचं शर्ट.
हे माझंच आहे ना.
हा का?
आता आहे ना, तुम्ही मला देवासारखे भेटले. मला आहे ना दोन घास खायचे होते, जेवण करायचे.
अहो बाबा, सगळे माणसं देवाचे, सगळे देवाचेच अवतार आहे. पण माणूस असा हैवान वागतो ना. तुमचे सुनमुल सुद्धा देवाचे ना. त्यांनी देवाला जन्म, देवानी त्यांना जन्म दिला, तुम्हाला दिला. किती नालायकपणा आहे बाबा. जेवण बिवण करेल का? ह्या बा याच्यात चपात्या आहे.
नाही नाही, जेवण करायचंय.
करायचंय ना?
हा.
गंगाराम, काय करायचं आता मग?
नाही त्यांना जेवू द्या, त्यांना दोन घास खायला घालू आपण.
हा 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 हा. हे बा बाबा, काळजी नका करू.
पण ते
हे बा डब्बा आहे माझ्याकडं. मग आता काय करायचं आता? हे बा तुम्हाला टाकून बी जाऊशी वाटाना.
मला अरे बाबा, मी अर्धीची भाकर खातो आणि ते कुत्र्याला चार चार भाकरी टाकी द्या.
वा
हा का?
अहो ही माणसं नाहीत, हैवान आहेत ही.
चायलं, अरे माणसाच्या पोटचे का कुत्र्याच्या पोटचे राव? हा हा ना.
आणि शिल्लक करणार ना हो. हा, आज काय, आज तसं म्हणायला गेलं तर समान आहे. आज मुलगा मुलगी काय असं ना, मुलीला जरी दिलं तरी काय आहे तोटा आई बापा.
काय बिघडले मुलीला? काय तुम्ही
अहो, त्यांच्या परिस्थितीमुळं दिलं मी, त्यांची परिस्थिती नाजूक होती म्हणून दिलं.
म्हणजे मुली गरीब आहे, गरीब आहे का मुली?
आणि ते जावयानी मला दारात नाही थांबून दिलं.
मुलाचं नाव काय हो बाबा तुमच्या?
आमच्या मुलाचं नाव बाबूराव आहे.
हा का?
हं.
अरे बाबूराव म्हणा त्याला, बाब्या म्हणायचा बाब्या.
तो मला जर भेटला ना, मी बोलणार नाही, पण पहिले त्याच्या दोन वाजवीन मी.
चायलं. हम्म?
अरे जन्म देत्या बापाला कोण काढतं का असं घराच्या बाहेर? ती पण रस्त्यात सोडून जातोय हरामखोर साला.
ते गंगाराम बाबांनी किती मस्त नाव ठेवलं बाबूराव.
मग
हं? अरे बाबूराव हे का हैवान तिच्या आईला.
पण त्या समाजामध्ये त्याला दाखवलं.
लय
समाज कुणामुळे बघितला? बापामुळेच बघितलाय ना.
मग हं?
हा
सुना लय नालायक आहे हो.
हा का
तो बी एक पट आणि ती 10 पटी चांगली.
हा का? नाही, असू द्या, तुमचे सून मूल किती काय असू द्या, तुम्ही काळजी करू नका बाबा.
बाबा रडू नका तुम्ही, चला जेवण करू आपण आता. आणि हे हे ठेवतो माझ्या गाडीवर. काय करतात मग आता गंगाराम?
नाही, यांना घ्या घरी
हा,
हो या तुम्ही, कोणाच्या घरी येता सांगा, चला आपण.
नेऊ.
कोणाच्या घरी बाबा, तुम्ही दोन्ही देवासारखे माणसं आहे मला.
अहो चला चला, आम्हाला आम्हाला आवडायची ती सामाजिक कामाची, समाजसेवेची. मी आहे ना देवाला नाही मानित, माणसाला मानितो. माणसामध्ये खरं देव आहे बाबा. चला तुम्ही योग्य माणसं, म्हणजे आम्ही तुम्हाला योग्य भेटलं, तुम्ही आम्हाला योग्य भेटले. चला चला चला, पाणी प्या.
हा हो.
घ्या पाणी प्या.
चला
बाबांची काठी.
उठा बरं, उठा,
उठा बाबा, हळूच उठा. हे घ्या काठी.
या इकडे.
अरे एक तास 2 तासापासून पाणी नाही बाबा, पाणी पाणी करतो मी, पडलो पाणी वाचून.
काय नाही, तुम्ही आपलं मस्तपैकी घरी चला आणि घरी सुखाने राहा.
हा हा, इडे
जसं आम्हीच तुमचे मुलं आहेत असं समजा. आणि आम्हाला हा ही काय इथं जवळ आहे.
जवळ आहे ना घर.
इथं जवळ आहे, तुम्ही दोघं जण या.
हा
आता टेबल सीट मावणार नाही, मी जातो आणि
हा
हा
बाबाची व्यवस्था करतो एका रूम मध्ये.
बर.
बरं बरं, तेवढे कपडे बिपडे बाबाचे व्यवस्थित घ्या घरी.
हा हो हो हो, बाबाला स्पेशल रूम देऊ ना आपला.
हा
हा? अरे आपला मग या तुम्ही पायी पायी थोडस इथं जवळच या बाबा.
हा, बाबा राहतील त्यात काय तवा. हा चालतंय चालतंय, या तुम्ही पुढे चला बाबा, व्यवस्थित चला, काळजी करू नका.
हा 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 नाही नाही.
तुम्हाला तुमच्या मुलांना जरी टाकला असेल तर हा समाज वाईट नाही काय.
हा नाही नाही, समाज समाजात
सावकाश या बर का.
हा हा
देवासारखे लोक आहे भाऊ,
बोला या मग. हा मी पुढे जातो, बाबाची व्यवस्था करतो.
हा हा
समाजात देवासारखे लोक आहे.
हे बघा बाबा, ज्यांनी चोच दिली त्याला तो चारा देणारच आहे.
हा बरोबर आहे.
तुमच्या नशिबी शेर आहे, तो कोणी हिसकून घेऊ शकत नाही.
नाही नाही,
हा, तुम्ही काही काळजी करू नका, मस्तपैकी घरी चला. नंतर तुमचा पोरगा तो बाब्या आहे ना हरामखोर, त्याला पण बघतो आम्ही बरोबर काय करायचंय ते.
अरे पण मला अहो लय बेकार आहे तो, लय का पैसे काढून घेतले माझे, खिशात रुपया नाही ठेवला माझ्या.
हा
जेवढे पैसे होते तेवढे काढून घेतले, बँकेतले काढून घेतले.
हा का, म्हणजे तुम्हाला मोकळं केलं आणि नंतर म्हणजे तुमचा मुलगा पूर्ण बायकोच्या आरी गेलाय तर.
हा हा बाबा, लय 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 आहारी गेला.
जाऊ द्या बाबा, तुम्ही नका काय काळजी करू, आम्ही तुमचं पालन पोषण करू.
हा.
एक आमच्या वडील म्हणूनच तुम्ही आमच्या पैसे राहाल काय.
अरे बाबा, समाजात आता तुमच्यासारखे माणसं आहे म्हणून आता येऊ, नाही तर कोणी थांबत नाही आजकाल.
हो, ह्याच्यामुळं तर आहे ना या समाजामध्ये आहे ना वृद्धाश्रम जास्त झालेत बघा.
हा. वृद्धा.
जर प्रत्येकानं आपल्या आई वडिलांचा विचार जर केला ना तर वृद्धाश्रम कधीच तयार होणार नाही.
हा. नाही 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 नाही, ते नकोच आहे वास्तविक. ते तयारच याची वृत्ती तयार झाली ना लोकांची.
चला मरू दे, आपल्या घरी चला पटपट चला, ऊन पण भरपूर झालंय, चला.
हा. हा.